आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा. सार घरदार बाई करते शिव शिव, महादेवाच्या भेटीसाठी आतुरला माझा जीव. सार घरदार बाई करते शिव शिव, महादेवाच्या भेटीसाठी आतुरला माझा जीव. पिता महादेव माता पार्वती भेट तुम्ही द्याना, पिता महादेव माता पार्वती भेट तुम्ही द्याना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. चला आपण आणू ग गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. चला आपण आणू ग गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना, संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. महादेवान बाई पावन केलं लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका भंग. महादेवान बाई पावन केलं लिंग, त्या लिंगाचा बाई करू नका भंग.
कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना, कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याच्या मंदिरी गर्दी जमली भक्तजनाची. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याच्या मंदिरी गर्दी जमली भक्तजनाची. श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना, श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना, आला श्रावण महिना बेलाची धुमलय आहे ना. माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या शिवशंभूचा अगाध आहे महिमा.